Welcome to this short note video. This chapter, elements of the novel, is specially designed for your quick revision, perfect for saving time before exams. In this video, you will get all important points in simple and clear language, so you can understand faster and remember longer. Why watch? Time saving, easy to remember, covers all key points. ही व्हिडिओ नोट्स तुम्हाला कमी वेळात जास्त अभ्यास करायला मदत करेल परीक्षेपूर्वी फास्ट रिव्हिजनसाठी एकदम बेस्ट लेट्स बेगिन युअर सक्सेस स्टार्टर प्लॉट द प्लॉट इज द सिक्वन्स ऑफ इव्हेंट्स दॅट मेक अप अ स्टोरी इट्स द व्हाट हॅपन्स नेक्स्ट अँड टिपिकली फॉलोज अ स्ट्रक्चर कथानक म्हणजे कथेतील घटनांचा क्रम हे पुढे काय होणार या प्रश्नाचे उत्तर असते यात सहसा ठराविक रचना असते द प्लॉट इज द सिक्वन्स ऑफ इव्हेंट्स इन अ स्टोरी इट टेल्स यू एस एस व्हॉट हॅपन्स वेन इट हॅपन्स अँड हाऊ इट हॅपन्स अ प्लॉट युजुअली हॅज अ बिगिनिंग मिडल अँड एंड इन द बिगिनिंग द ऑथर इंट्रोड्युसेस कॅरेक्टर्स अँड सेटिंग इन द मिडल देर इज अ प्रॉब्लेम ऑर कॉन्फ्लिक्ट In the end, the problem is solved. For example, in The Adventures of Tom Sawyer by Mark Twain, Tom's adventures start with his life in a small town. Then trouble begins when he witnesses a crime. And finally, the mystery is solved. A strong plot keeps readers curious about what will happen next. Without a clear plot, a novel feels confusing. कथानक म्हणजे कादंबरीतील घटनांचा क्रम यात काय घडते केव्हा घडते आणि कसे घडते हे दाखवले जाते कथानकाला सुरुवात मध्य व शेवट असतो सुरुवातीला लेखक पात्रे व स्थान सांगतो मध्ये एखादी अडचण किंवा संघर्ष येतो शेवटी तो प्रश्न सुटतो उदाहरणार्थ मार्क ट्वेन यांच्या द ॲडव्हेंचर्स ऑफ टॉम सॉयर कादंबरीत टॉमचे गावातील आयुष्य नंतर गुन्ह्याचे साक्षीदार होणे आणि शेवटी रहस्य उकलणे असा घटनाक्रम आहे चांगले कथानक वाचकांना पुढे काय होईल याची उत्सुकता ठेवते कथानकाशिवाय कादंबरी विस्कळीत वाटते एक्सपझेशन द इंट्रोडक्शन ऑफ द कॅरेक्टर्स सेटिंग And basic situation. Example. In Harry Potter and the Sorcerer's Stone, we are introduced to Harry, the Dursleys, and his magical past before he goes to Hogwarts. Suruvat, exposition. Yat Patre. Stharikalani mulabut Paristhiti Sangitalizate. Udaharan. Harry Potter and the Sorcerer's Stone Madhe Harry. डली जादुई कूटुंबी तादु भूतका हॉगवॉट्स दाखवले जाते। राइजिंग एक्शन द सीरीज ऑफ कॉन्फ्लिक्ट्स एंड चैलेंजेस दट बिल्ड सस्पेंस एक्साम्पल हरी रिसीव्स हिज हॉगव लेटर टू डाएगॉन एली एंड बिगिन्स हिज फर्स्ट इर ऐट द स्कूल फेसिंग चैलेंजेस लाइक स्नेप्स डिस्ट्रस्ट एंड द मिस्टरी ऑफ द सॉसरस स्टोन संघर्ष वाढवणारे प्रसंग रायझिंग ॲक्शन संघर्ष आणि आव्हाने जे कथेला उत्कंठा देतात उदाहरण हॅरीला हॉगवॉर्डचे पत्र मिळते डायगन ॲलीला जातो पहिला वर्ष सुरू करतो आणि स्नेपचा अविश्वास तसेच सॉरसरस स्टोनचे रहस्य उलगडते क्लायमॅक्स द टर्निंग पॉइंट ऑफ द स्टोरी वे द मेन कॉन्फ्लिक्ट कम्स टू अ हेड एक्झाम्पल Harry confronts Professor Quirrell and Voldemort in the final chamber. Paramocho Bindu. Climax. Kathetil Niranayakshan kshan zethi mukhya sangharsha shikharaala pohutsato. Udaaran Harry, Shewatcha kholid pradyapak Quirrell ani Voldemortla samurazato. Falling action. The events immediately following the climax, as the loose ends of the story begin to be tied up. एक्झाम्पल हॅरी रिकवर्स इन द हॉस्पिटल विंग अँड डम्बलडोर एक्सप्लेन्स द डिटेल्स ऑफ द कॉन्फ्र्टेशन घटणारी घटना फॉलिंग ऍक्शन परमोत्स क्षणानंतर लगेच घडणाऱ्या घटना ज्या कथेला शेवटाकडे नेतात उदाहरण हॅरी हॉस्पिटल विंग मध्ये बरा होतो आणि डम्बलडोर संपूर्ण प्रसंगाची माहिती देतो रेझोल्युशन The conclusion of the story. Where the conflict is resolved. Example. The Gryffindor house wins the house cup. And Harry returns to the Dursleys for the summer. Shevat. Resolution. Katha sampate ani mukhya itato. Udaharan. Gryffindor house cup jinkate ani Harry unhala Dursling kade paratato. Character characters are the individuals who populate the story they can be protagonists the main character or antagonists the character or force opposing the protagonist characters are often developed in a few ways patre manje kathetli manche kimva vyaktirekha tin nayak mukhya patra kimva khalnayak nayakacha virodhat patra shakti असू शकतात पात्रांची रचना काही प्रकारांनी केली जाते कॅरेक्टर्स आर द पीपल अनिमल्स और बीइंग्स इन अ नॉवल दे मेक द स्टोरी कम अ लाईव्ह देर आर मेन कॅरेक्टर्स कॉल प्रटॅगनिस्ट अँड अदर कॅरेक्टर्स हू सपोर्ट द स्टोरी दी अँटॅगनिस्ट इज द कॅरेक्टर हु अपोज एज द मेन हिरो फॉर एक्झाम्पल इन हॅरी पॉटर harry is the protagonist and voldemort is the antagonist good characters have clear personalities feelings and goals they change or grow as the story moves forward readers connect with characters when they feel real and relatable without strong characters even an exciting plot can feel empty Patre प्राणी किंवा काल्पनिक व्यक्तिरेखा यांच्यामुळे कथा जिवंत होते मुख्य पात्राला नायक प्रोटॅगनिस्ट म्हणतात त्याच्या विरोधात उभा राहणारा पात्र म्हणजे खलनायक अँटॅगनिस्ट उदाहरणार्थ हॅरी पॉटरमध्ये हॅरी हा नायक आणि वॉल्डे हा खलनायक आहे चांगल्या पात्रांची स्वभाव वैशिष्ट्ये भावना आणि ध्येये स्पष्ट असतात कथानक जसजसे पुढे जाते तशी पात्रे बदलतात किंवा प्रगल्भ होतात जेव्हा पात्रे खरीखुरी वाटतात तेव्हा वाचक त्यांच्याशी जोडले जातात ताकदवान पात्रांशिवाय कथानक प्रभावी वाटत नाही डायरेक्ट कॅरेक्टरायझेशन द ऑथर एक्सप्लेसिटली टेल्स द रीडर अबाउट अ कॅरेक्टर स्ट्रेट्स एक्झाम्पल ही वॉज अ मॅन ऑफ अ स्ट्रेंथ अँड लिटल पेशन्स थेट व्यक्तिरेखांकन लेखक सरळपणे पात्राची वैशिष्ट्ये सांगतो उदाहरण तो अत्यंत शक्तिशाली पण कमी संयमी मनुष्य होता इनडायरेक्ट कॅरेक्टरायझेशन दी ऑथर रिव्हिल्स अ कॅरेक्टर स्ट्रेट्स थ्रू द स्पीच ऍक्शन्स थॉट्स अँड देअर इंटरॅक्शन्स विद अदर्स एक्झाम्पल वी लर्न अ कॅरेक्टर इज काइंड बिकॉज दे कन्सिस्टंटली हेल्प अदर्स विदाऊट बिंग मास्क अप्रत्यक्ष व्यक्तिरेखांकन लेखक पात्राचे गुण त्याच्या बोलण्यातून कृतीतून विचारांतून आणि इतरांशी वागणुकीतून दाखवतो उदाहरण कुणी नेहमी विचार न करता मदत करतो म्हणून आपण त्याला दयाळू समजतो सेटिंग द सेटिंग इज द टाइम अँड प्लेस इन विच द स्टोरी अकर्स

And culture. A good setting helps readers imagine the world of the story. For example, Pride and Prejudice by Jane Austen is set in Ekunisawa, century rural England. With grand houses and social events, the setting can affect how characters behave and what challenges they face. In some novels, the setting becomes as important as a character, it adds mood. atmosphere अँड realism टू द प्लॉट स्थळकाल म्हणजे कथा ज्या वेळेस व जागी घडते ती पार्श्वभूमी यात स्थान ऐतिहासिक काळ हवामान व संस्कृती यांचा समावेश होतो चांगले स्थळकाल वाचकाला कथेचा जग अनुभवायला मदत करते उदाहरणार्थ जेन ऑस्टेन यांची प्राइड अँड प्रेज्युडीस ही कादंबरी एकोणीसाव्या शतकातील इंग्लंडच्या ग्रामीण भागात घडते जिथे मोठी वाडे आणि सामाजिक समारंभ असतात स्थळकालामुळे पात्रांचा स्वभाव आणि त्यांच्यासमोरील अडचणी बदलू शकतात काही कादंबऱ्यांमध्ये स्थळकाल हे पात्रायतकेच महत्त्वाचे ठरते हे कथानकाला वातावरण व वा वास्तवता देते Time. This includes the historical period, the time of day, and the season. Example. The Eknudon Shunya SNF. Scott Fitzgerald's The Great Gatsby is a time of economic boom and social change. Kar ya Taitihasik Kalkhanda. Divasacha anirutu समावेश Udaharan. F. स्कॉट फिट झगेराल्डा यांच्या द ग्रेट गॅट्सबी मधील एकोणीशे वीस चे दशक हे आर्थिक भरभराटीचे आणि सामाजिक बदलाचे होते प्लेस दस रेफर्स टू द फिजिकल लोकेशन फ्रॉम अ स्पेसिफिक रूम टू अन एंटायर कंट्री एक्झाम्पल द डेसलर्ट मोअर्स ऑफ इंग्लंड इन एमली ब्रॉन्टीज वदरिंग हायट्स रिफ्लेक्ट द वाइल्ड अँड पॅशनेट नेचर ऑफ द कॅरेक्टर्स स्थान हे एखाद्या विशिष्ट खोलीपासून ते संपूर्ण देशापर्यंत असू शकते उदाहरण एमिली ब्रॉन्टे यांच्या वुथरिंग मधील इंग्लंडचे ओसाड डोंगराळ प्रदेश पात्रांच्या जंगली व उत्कट स्वभावाचे प्रतीक आहेत अॅटमॉस्फिअर मूड द इमोशनल टोन क्रिएटेड बाय द सेटिंग एक्झाम्पल द डार्क फॉर बोर्डिंग नॉवल्स लाईक ड्रॅक्युला क्रिएट अ सेन्स ऑफ सस्पेन्स भावनिक सूर उदाहरण ड्रॅक्युला सारख्या गोथिक कादंबऱ्यांतील अंधकारमय भीतीदायक किल्ले भय आणि उत्कंठा निर्माण करतात नॅराटफ टेक्निक narrative technique refers to the method the author uses to tell the story. the most common element is the point of view. kathantantra manje katha sati padhat yat sarvat narrative technique is the way the story is told. it includes the point of view, tone and style. a story can be told in the first person i second person you or third person he she they for example in the great gatsby by f scott fitzgerald the narrator is nick carraway telling the story in the first person the narrative style can be simple or complex humorous or serious good narrative technique makes the reader feel close to the events and characters इट डिसाइड हाऊ मच द रीडर नोस अबाउट द थॉट्स अँड फीलिंग्स ऑफ द कॅरेक्टर्स कथनतंत्र म्हणजे कथा सांगण्याची पद्धत यात दृष्टिकोन शैली आणि सूर यांचा समावेश होतो कथा पहिल्या पुरुषी वी दुसऱ्या पुरुषी तू किंवा तिसऱ्या पुरुषी तो ती ते सांगितली जाऊ शकते उदाहरणार्थ एफ स्कॉट फिट यांच्या द ग्रेट गॅट्सबीमध्ये निक कॅरवे हा पहिल्या पुरुषी कथनकर्ता आहे कथनशैली साधी किंवा गुंतागुंतीची विनोदी किंवा गंभीर असू शकते चांगले कथन तंत्र वाचकाला घटनांशी आणि पात्रांशी जवळीक निर्माण करते यावरून वाचकाला पात्रांच्या विचारांबद्दल व भावनांबद्दल किती माहिती मिळेल हे ठरते first person the narrator is a character in the story and uses i and me this offers a personal subjective perspective example the hunger games is told from katniss everdeen's perspective i am not supposed to be here pahilapurushidrushtikon katankarta ha patras to ani mala वैयक्तिक व्यक्ति व्यक्तिनिष्ठ दृष्टिकोन मिळतो उदाहरण द हंगर गेम्स ही कथा कैटनी दृष्टिकोनातून सांगितली जाते सेकंड पर्सन द नरेटर एड्रेसेस द रीडर डायरेक्टली यूजिंग यू दिस इज रेयर इन नॉवेल्स बट कॉमन इन इंटरैक्टिव फिक्शन एक्साम्पल ए चूज योर ओन एडवेंचर बुक माइट से यू वॉक इन टू द डार्क केव दुसरा पुरुषी दृष्टिकोन कथन करता थे आणि तू हे कांबरिया क्वचित उदाहरण तू प्रवेश करतोस थर्ड पर्सन द स्टोरी एंड शी अंड दे नरेटर नोज द थॉट्स एंड फीलिंग्स ऑफ ओनली वन कैरेक्टर थर्ड पर्सन ऑमनेसिंट द नरेटर नोज द थॉट्स एंड फीलिंग्स ऑफ ऑल कैरेक्टर्स एक्साम्पल इन जॉर्ज ऑवेल्स एक चौरशी द नरेटर हैज एक्सेस टू विंस्टन स्मिथ्स इंटरनल थॉट्स एंड फीलिंग्स थर्ड पर्सन लिमिटेड तिरा पुरुषी दृष्टिकोण कथन करता कथे बाहर चा तो, तो वो तो, मरियादितिरा पुरुषी कथन करता फक्त एका पात्राचे विचार व भावना जाणतो सर्वज्ञ तिसरा पुरुषी कथन करता सर्व पात्रांचे विचार व भावना जाणतो उदाहरण जॉर्ज ऑरवेल यांच्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये कथन करता फक्त विन्स्टन स्मिथचे विचार जाणतो थीम अ थीम इज द सेंट्रल आयडिया ऑर अंडरलाइंग मेसेज ऑफ द नॉवल इट्स द deeper meaning the author wants to convey often a commentary ऑन society ह्यूमैनिटी और लाइफ itself themes थीम्स आर नॉट subjects सब्जेक्ट्स बट ideas मुख्य विषय कादंबरी मूलभूत कल्पना कि हा घटनापली कड़ा खोल अर्थ तो सहसा समाज मानवता जीवना पर भाष्य करतो विषय म्हणजे फक्त विषय वस्तु नसून एक पूर्ण कल्पना असते द थीम इज द मेन आइडिया और मेसेज ऑफ द नॉवल इट इज व्हाट द स्टोरी इज रियली अबाउट बियॉन्ड द इवेंट्स थीम्स कैन बी लव फ्रेंडशिप रिवेंज करेज और सोशल इश्यूज लाइक पॉवर्टी और जस्टिस फॉर एक्साम्पल द थीम ऑफ टू किल अ अकिंगबर्ड बाय हापर लिअस रेशियल इनजस्टिस एंड मॉरल ग्रोथ A थीम gives deeper meaning टू द स्टोरी एंड मेक्स इट मेमोरेबल While द प्लॉट एंटरटेन्स द थीम मेक्स रीडर्स थिंक and रिफ्लेक्ट ऑन लाइफ A गुड novel often हैज मोर than वन थीम मुख्य विषय कादंबरीतील मूलभूत कल्पना संदेश हा घटनांपलीकडे कथेचा खरा अर्थ विषय प्रेम मैत्री सूड धैर्य किंवा दारिद्र्य न्याय यांसारखे सामाजिक प्रश्न असू शकतात उदाहरणार्थ हार्पर ली यांच्या टू किल अॉकिंगबर्ड या कादंबरीचा विषय म्हणजे वांशिक अन्याय आणि नैतिक प्रगल्भता विषयामुळे कथेचा अर्थ गहिरा होतो आणि ती लक्षात राहते कथानक वाचकाला मनोरंजन देते तर विषय त्यांना विचार करायला लावतो चांगल्या चांगल्यादरीका पेक्षा जास्त विषय असू शकतात सब्जेक्ट लव थीम अनकंडीशनल लव कैन ओवरकम ग्रेट ऑब्स्टेकल्स एक्साम्पल द थीम ऑफ एंड द लॉस ऑफ इट इज सेंट्रल टू हापर लीज टू किल अ मॉकिंग बर्ड द कैरेक्टर ऑफ बू रैडली एंड द ट्रायल ऑफ टॉम रॉबिन्सन एक्सप्लोर हाउ प्रेज्यू डिस्किन डिस्ट्रॉय इनसेन्स विषय प्रेम मुख्य कल्पना निरपेक्ष प्रेम मोठ्या अडचणींवर मात करू शकते उदाहरण हार्पर ली यांच्या टू मॉकिंग बर्ड मध्ये निरागसतेचा नाश हा मुख्य विषय आहे बुर आणि टॉम रॉबिन्सनचा खटला पूर्वग्रह कसा निरागसता नष्ट करतो हे दाखवतो सब्जेक्ट पॉ थीम Absolute power corrupts absolutely. Example, this is the core theme of George Orwell's animal farm, where the pigs, initially revolutionaries, become as tyrannical as the humans they overthrew. वीशय, सत्ता, मुख्य कल्पना, अमर्याज सत्ता पुर्णपने भुरष्ट करते. उदाहरन, George Orwell यांचा animal farm मध्य डूकर्याधी क्रांती कारियस्तात. पण शेवटी त्यांनी हटवलेल्या माणसांनी तकेच अत्याचारी होतात थँक यू फॉर वॉचिंग फ्रेंड्स हा छोटा पण दमदार व्हिडिओ तुमच्या अभ्यासाला स्पीड देण्यासाठी बनवला आहे कमी वेळेत जास्त समज एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू परफेक्ट नोट्स इझी लँग्वेज आधी क्लिअर एक्सप्लेनेशन लाईक शेअर सबस्क्राईब तुमच्या मित्रांना पण हे नोट्स पाठवा कारण स्मार्ट स्टुडंट शेअर करतो स्मार्ट नोट्स